नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग हा आपल्या व्यवसायाबद्दल असणार आहे. आपण मित्रांनो समोरच आपल्या व्यवसायाची सुरुवात केलेली आहे. जर तुम्ही पाहू शकता, आपलं लाईटीचा शॉप चालू केलेला आहे. जसं की गणपती किंवा दिवाळी किंवा डे बर्थडे सेलिब्रेशनसाठी ज्या लाईट मिळतात मार्केटमध्ये, त्याबद्दल आपला शॉप चालू आहे केलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मित्रांनो मिळतील ह्या पिक्सल बारा वोल्टेजच्या पिक्सल लटकन आहे इकडे, हे आपण स्वतः बनवतोय घरी. त्याच्यानंतर ना ही इकडे आहे, इकडे ही इकडे आहे ती मित्रांनो मल्टी कलर मध्ये पिक्सल आहे ही पण, पण ही पूर्ण तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन मध्ये भेटेल. ही पण स्वतः आपण घरी बनवलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दहा बाय दहाचे भेटेल, दहा वीस बाय दहाचे, दहा बाय वीस सॉरी दहा बाय वीसची भेटेल. त्याच्यानंतर दहा बाय तीसची भेटेल. जशी तुमची ऑर्डर असेल तशी तुम्हाला हे बनवून भेटेल. त्याच्यानंतर ना हे मित्रांनो दहा बाय दहा, हे मित्रांनो दहा बाय दहाचे वॉटर वॉटरफॉल आहे लाईट, पाहू शकता तुम्ही. एक पूर्ण लाव हे जर बॅकग्राऊंडला लावलीत ना तर पूर्ण एक मकर आपला कव्हर करेल. त्याच्यानंतर हे आहे ते L E D strip light आहे, ही आपल्याला साडेतीनशेला भेटेल. ही होम व्हाईट आहे. त्याच्यानंतर ही मल्टीमध्ये आहे, हिची पण प्राइस सेम तीच आहे. इकडे घे ना तुम्ही. हे जे बल्ब आहेत मित्रांनो ते आहेत आपले दोनशे नव्वद आहेत. हे टोटल बल्ब किती?
दहा.
दोन दहा आहेत. हे टोटल आपले मित्रांनो दहा बल्ब आहेत. त्याच्यानंतर ही लिफ्ट लाईट आहे, त्याच्यामध्ये बघा ही एक आहे ती चारशे रुपये आहे. त्याच्यानंतर दुसरी आहे ती ही पण चारशेच आहे रुपये. ही स्टार लाईट आहे, ही इकडे साडेचारशे रुपये. त्याच्यानंतर ना हे पण हे वॉटरफॉल टाईपच आहे, पण हे पूर्ण नवीन आहे. ही आहे ती साडेपाचशे रुपये आहे.
त्याच्यानंतर ही पहा इकडे हे ॲक्शन लाईट आहे, जशी तिकडे पुढे बघितलात, पण हिची किंमत मित्रांनो चारशे ऐंशी रुपये आहे. पाहू शकता हे पूर्ण ॲक्शन वेगवेगळ्या डिझाईन येतील याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे बघा इकडे एक छोटंसं डिपर आहे चार लाईटचं, त्याची किंमत आहे दोनशे ऐंशी रुपये. हा इकडे पिक्सेल पट्टा आहे, त्याची किंमत मित्रांनो बाराशे रुपये आहे, सॉरी अकराशे आहे, अकराशे पन्नास रुपये. त्याच्यानंतर ही सिरीज आहे आपल्याकडे, ही दहा इंची सिरीज आहे, त्याची किंमत आहे, थांबा तुम्हाला चालू करून दाखवतो, हे चालू होईल का रे? हे पहा इकडे, ह्याची किंमत आहे तीनशे ऐंशी रुपये, दहा इंची आहे. त्याच्यानंतर ना सेम दुसरी काय त्याच्यामध्ये छोटीशी, ही पहा इकडे खाली आहे, ही लाईट आहे ती, ती तुम्हाला चालू करून दाखवतो. ही पहा, ही आहे ती तीनशे रुपये आहे. एल ई डी मित्रांनो दोघींमध्ये पण शंभर शंभरच आहेत. ही पहा एक मस्त लाईट आहे, ही पहा कशी मस्त दिसते. त्याची किंमत मित्रांनो आहे, कुठे गेली किंमत रे, दोनशे ऐंशी रुपये.
ते पानाची येते काय रे?
एक मिनिट, ही मित्रांनो आपली चाळीस एल ई डी आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला चार ते सहा प्रकारचे तुम्हाला डिझाईन पाहायला मिळेल. जसं की हे तुम्हाला स्टार आहे, त्याच्यानंतर हे बघा हार्ट टाईप आहे, त्याच्यानंतर हे एक मुकुट टाईप वेगळं आहे, हे एक गोटी टाईप आहे, पाहू शकता इकडे. ह्याच्यामध्ये चाळीस एल ई डी असतील आणि या इथे याची किंमत आहे मित्रांनो दीडशे. हे कुठलेही घ्या दीडशे रुपयालाच भेटेल. अजून याच्यामध्ये पण वेगळे डिझाईन पण ते सध्या आपल्याकडे नाहीत. त्यानंतर ही मित्रांनो लेझरला आपली लेझर लाईट आहे, सहा डिझाईन. हे बघा तुम्हाला इकडे पाहायला मिळेल. हे बघा इथं तुम्हाला वहीवर तुम्हाला डिझाईन पाहायला मिळतील. ह्याच्यामध्ये ओम येणार, स्वस्तिक येणार, पुन्हा कमलाचं फुल येणार
स्टार.
आणि पुन्हा एक स्टार. तसेच मित्रांनो आपल्या इकडे एक सिंगल लेझर आहे, ते डॉटवाले आहे, ती बघ ती पण तुम्हाला दाखवतो. हे पहा मित्रांनो तुम्हाला वहीवर दिसत असतील, हे फक्त याच्यामध्ये डॉट येणार. याची किंमत मित्रांनो पाचशे पंचवीस आहे याची किंमत, पाहू शकता इकडे लेबल लावलेलं आहे आपण. तिची किंमत सांगितली आपण. त्याच्यानंतर हा आहे तो डिपर आहे मित्रांनो, हे तुम्हाला दिसणार नाही, एक मिनिट. त्याची किंमत आहे पाचशे दहा. हा अठरा एल ई डीचा डिपर आहे.
मित्रांनो आपल्याकडे ह्या लटकणी आहेत, पाहू शकता तुम्ही, हे अशा लटकन आहेत. त्यांचा प्राइस टॅग सांगतो तुम्हाला मी. प्राइस टॅग कुठे गेला? ह्या मित्रांनो पहा, इकडे पण सेम आहेत, इकडे पण सेमच आहे त्यातली. याची किंमत पाहू शकता तुम्ही, दोनशे ऐंशी रुपये जोडी आहे मित्रांनो. जर का तुम्ही आपले सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला स्पेशल डिस्काउंट दिला जाईल त्याच्यामध्येही. त्याच्यानंतर ही पहा इकडे, हे दोनशे पन्नास रुपये जोडी आहे, पाहू शकता हे पण. व ही एक मिनिट, हे एक मित्रांनो गोंडा आहे, ती ऐंशी रुपये जोडी आहे. हा एक, हा एक आपला ऑरेंजमध्ये आहे. त्याच्यानंतर हा इकडे येलोमध्ये आहे. यांची प्राइस सेम असणार आहे, फक्त हा थोडासा वेगळा आहे. त्याची जोडी नव्वद रुपये सांगितले तुम्हाला. याच्यामध्ये दोन कलर आहेत त्याच्यामुळे. त्याच्यानंतर हे पहा इकडे मोगरा टाईप आहे इकडे, त्याला खाली लटकन आहे पुन्हा. त्यांची जोडी आहे दोनशे रुपये. पूर्ण मोगरा आणि मध्ये गोंडा टाकलेला आहे. त्याच्यानंतर हे पण पहा, हे उपललेलं मोगरा टाईप आहे, त्याच्यामध्ये एक गोंड्यांचे माल दिलेले आहे छोटे छोटे. त्यांची किंमत आहे दोनशे वीस रुपये जोडीची तुम्हाला किंमत सांगतोय. त्याच्यानंतर हे बघा इकडे एक असे आहे जे जसे आपण पानं टाकतो त्या प्रकारचे आहे, पाहू शकता. हे पण लटकन, खाली लटकन दिले तशा. त्याची जोडी मित्रांनो एकशे साठ रुपये आहे. मित्रांनो ही पिक्सेल लाईट आहे ना, आपण ही स्वतः पण बनवलेली आहे. जर का तुमची ऑर्डर असेल ना तर तुमच्या ऑर्डरप्रमाणे आपण बनवून देऊ शकतो. जसं की आता ही आपण दहा बाय दहाची बनवलेली आहे. जर का तुम्हाला पाहिजे असेल तर दहा बाय वीसची किंवा दहा बाय तीसची, दहा बाय चाळीस, दहा बाय पन्नासची पण भेटेल तुम्हाला. जशी तुमची ऑर्डर असेल तशी तुम्हाला बनवून भेटेल. प्राईस मित्रांनो जसे की हिची आता किती बाराशे रुपये आहे प्राईस. त्या ठिकाणी सांगतो. तर तुम्हाला जसे जसं एल ई डी वाढत जातील तसं त्यांची प्राईस वाढत जाईल मित्रांनो. जसे का शंभर वीसची असेल तर त्याची कॉस्ट अजून वेगळी असेल दहा बाय वीसची. त्याच्यानंतर ही पण आपण मित्रांनो समोर बस लावली आहे, ती पण आपण घरीच बनवलेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला रनिंग पण पाहू, रनिंगमध्ये बी भेटेल तुम्हाला चेसर लावून. तुम्हाला त्याच्यात तीन चॅनलची भेटेल, चार चॅनलची भेटेल, त्याच्यानंतर सहा चॅनलची पण भेटेल. चल हा इथं इकडे येतो.
चालूच आहे.
चला तर मित्रांनो आपला हा व्हिडिओ आता आपण इथेच संपवतोय. जर का तुम्हाला लाईट पाहिजे असेल आपल्याकडून तर तुम्ही दिव्यामध्ये येऊ शकता. मी तुम्हाला ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ॲड्रेस देतो आणि किंवा माझा व्हॉट्सअप नंबरही तुम्हाला मध्ये शो करायला देईल, ते तुम्ही डायरेक्टली व्हॉट्सअप करू शकता किंवा व्हॉट्सअप लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, त्याच्या थ्रू तुम्ही येऊ शकता डायरेक्टली. जर का तुम्हाला काही कोणत्या प्रा प्रोडक्टची प्राईस विचारायची असेल तर तुम्ही ते स्क्रीनशॉट घेऊन मला पाठवू शकता व्हॉट्सअपवर, मी तुम्हाला त्याची प्राईस देईल. आणि तुम्ही जर का आपले सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला विशेष सवलत दिली जाईल. तर तुम्हाला त्याच्यासाठी तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवावं लागेल तुम्ही सबस्क्राईब केल्याचं. तर चला तर मित्रांनो आपण पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.